नमस्कार मंडळी. चुलीवरचे गावरान पद्धतीने बनवलेले पौष्टिक भाजणीचे पौष्टिक धपाटे खमंग झणझणीत असे सर्वांनाच आवडणारे. इथे आपण आज ही रेसिपी चुलीवरती करून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धपाट्याच्या पिठामध्ये टाकण्यासाठी इथे मी 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. लसणाचा वापर भरपूर करायचा आहे, म्हणजे धपाटी खमंग लागतात. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीरीचा सुद्धा इथे भरपूर वापर करणार आहे. 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. हे सर्व साहित्य वाटून घेणार आहे. आता इथे परातीमध्ये मी पीठ काढून घेत आहे. साधारण अंदाजे 4 ते 5 वाट्या इथे पीठ घेतलेलं आहे. मोठी धपाटी बनवणार असाल तर 10 ते 12 बनली जातात आणि छोटी बनवणार असाल तर 15 धपाटी यामध्ये बनली जातात. आता पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तीळ यामध्ये टाकणार आहे 2 ते 2.5 चमचे. 1 चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. ओवा टाकल्यामुळे पोटाला त्रास होणार नाही म्हणून ओवा यामध्ये टाकायचा. हळद अगदी थोडीशी टाकलेली आहे इथे, कारण भाजणीमध्ये हळकुंड घातलीच होती म्हणून आता अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे, नाही टाकली तरी चालू शकते. बारीक चिरलेली कोथिंबीर अगदी वाटीभर घातलेली आहे, त्यामुळे सुद्धा धपाट्यांना खूप छान चव येते. मिरच्या, आलं, कोथिंबीर, लसूण हे सर्व बारीक करून हे आता यामध्ये टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकलेलं आहे. आता सर्व जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे. 21 जिन्नस वापरून थालीपीठाची भाजणी बनवलेली आहे. याचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, बघू शकता. थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. बघा इथे पीठ आपलं मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. आता आपण धपाटे बनवायला घेऊया. धपाटे बनवण्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. त्यावरती सुती कापड ओलं करून पसरवायचं आहे. ओलं करायचं कापड, त्यावरती आपण पिठाचा गोळा घ्यायचा. आपल्याला छोटे मोठे केवढं करायचं आहे तेवढा आपण गोळा घ्यायचा आणि थापायला सुरुवात करायची.
बघा इथे किती छान हाताने थापून होतात. चुलीवरती मी ते एक तवा आधीच गरम करायला ठेवला होता. उलताण्याने त्याला तेल लावून घेतलेलं आहे. इथे बघा सगळीकडे पसरवून घ्यायचं. कपड्यासकट थापून घेतलेला धपाटा उचलायचा आणि तव्यावरती अशा पद्धतीने टाकायचा आणि त्याच्यावरती असे बोटाने होल पाडल्यासारखं करायचं. आणि आणखीन थोडंसं तेल वरून टाकायचं आणि त्यावरती एक प्लेट झाकायची. अगदी 2 मिनटं झाकून त्याला आतमध्ये खुसखुशीत होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व धपाटे इथे मी बनवून घेतलेले आहेत. बघा इथे बुट्टीत किती छान धपाटे झालेले आहेत. दह्याबरोबर आपण खाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, आजची ही खमंग झणझणीत रेसिपी आपली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.